श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सचिन कमल गणपतराव मुळे सर लिहित आहेत जिजामाता रोड, धनगर गल्ली, परभणी येथून. सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी जिजामाता रोड, धनगर गल्ली, परभणी येथून लिहिलंय फक्त तुझ्यासाठी या शीर्षकाखाली की नको काळजी करूस असेल तुझ्या मी पाठी, नको काळजी करूस असेल तुझ्या मी पाठी, करेन जीवाचं रान सदा सखे फक्त तुझ्यासाठी. वाह, करेन जीवाचं रान सदा सखे फक्त तुझ्यासाठी, नाही होऊ देणार त्रास नको घाबरूस तू कधी, नाही होऊ देणार त्रास नको घाबरूस तू कधी, मला ओलांडावे संकटाने तुझ्यापर्यंत येण्याआधी, मला ओलांडावे संकटाने तुझ्यापर्यंत येण्यासाठी, तुझ्यापर्यंत येण्यासाठी. वाह वाह. तर संकटांनी आधी मला ओलांडावं लागेल तुझ्यापर्यंत येण्यासाठी आणि मी तुझ्यासोबत आहे, असं फक्त तुझ्यासाठी या शीर्षकाखालील ही अप्रतिम अशी रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये संजय सांगोलकर सरांनी लिहिले करकंब येथून. संजय सांगोलकर सर लिहित आहेत करकंब येथून की चंद्राचे ते तेज अलौकिक रास पौर्णिमा तयास म्हणती, को जागृती हाक देऊनी झळके 16 कलांचा अधिपती, चंद्राचे ते तेज अलौकिक रास पौर्णिमा तयास म्हणती, को जागृती हाक देऊनी झळके 16 कलांचा अधिपती, झळके 16 कलांचा अधिपती. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि को जागृती, जागृती जी ज्याला कोजागरी सुद्धा म्हणतात, कोजागिरी म्हणतात, तर ती कोजागिरी पौर्णिमा आता येते आणि त्या अनुषंगाने 16 कलांचा अधिपती जो चंद्र असतो तो झळकतोय. असं सुंदर असं शब्दांकन सरांच्या या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका अप्रतिम अशा रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये विक्रम राजवर्धन सर लिहित आहेत गगनबावडा येथून. विक्रम राजवर्धन सरांनी गगनबावडा येथून लिहिलंय की नाते आपले विणता नाही सुटू नये हा धागा. क्या बात आहे. नाते आपले विणता नाही सुटू नये हा धागा, जीवनात येताना हा एकच असतो तागा, जीवनात येताना हा एकच असतो तागा, इथे शिंपवे रंग अनेक अन, इथे शिंपवे रंग अनेक अन, डोळ्याचे फेडावे पांग, आणि डोळ्याचे फेडावे पांग. सर पुढास लिहितायत की जाता नाही सरणावरती, जाता नाही सरणावरती, दारातून हटू नये माणसांची रांग, दारातून हटू नये माणसांची रांग, माणसांची रांग, नाते आपले विणतानाही सुटू नये हा धागा, जीवनात येताना हा एकच असतो धागा. तर जीवन म्हणजे काय, की माणसांची रांग दारातून हटू नये जेव्हा आपण जाऊ. तर खूप अप्रतिम भावस्पर्शी भाव मांडणारी सरांची ही रचना होती श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या दोन चारोळ्यांकडे वळूयात, ज्या सुंदर आणि अप्रतिम अशा दोन चारोळ्यांमध्ये सौ रेखा तांबे मॅडम लिहित आहेत वडोदरा येथून. सौ रेखा तांबे मॅडम यांनी वडोदरा येथून नातं नाते या शीर्षकाखाली दोन चारोळ्या पाठवलेल्या आहेत. पहिल्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की घेतली कितीही मोठी भरारी एखाद्याने उंच गगनात, घेतली कितीही मोठी भरारी एखाद्याने उंच गगनात, तरी आईबापाशी व जमिनीशी घट्ट नातं ठेवावं मनात, तरी आईबापाशी आणि जमिनीशी घट्ट नातं ठेवावं मनात. आणि खरं आहे की कितीही उंच भरारी घेतली तरी आईवडील आणि आपली जी माणसं आहेत जमिनीवर राहिलं पाहिजे, त्यांच्याशी नातं घट्ट ठेवलं पाहिजे, असे सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते. आणि दुसऱ्या सुंदर अशा चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की खूपच आवडते मला नात्यांना सांभाळायला, खूपच आवडते मला नात्यांना सांभाळायला, बंध रेशमाचे नाजूक जीवापाड जपायला, बंध रेशमाचे नाजूक जीवापाड जपायला. आणि खरं सांगायचं तर ही खूप अवघड अशी कला असते, नाती सांभाळणं, नाती जपणं. आणि ज्याला ही कला अवगत होते निश्चितपणे त्याचं जीवन जे आहे ते सुंदर होऊन जातं, नाही का? आणि या सुंदर अशा दोन चारोळ्यानंतर पुढच्या आपण एका रचनेकडे वळतोय. पाऊस अन मी या शीर्षकाखाली सौ प्रतिभा महादेव चौगले मॅडम लिहित आहेत कोल्हापूर येथून. सौ प्रतिभा महादेव चौगले मॅडम यांनी कोल्हापूर येथून पाऊस अन मी या शीर्षकाखाली लिहिलंय की दाटून येतं बरंच काही, त्याला कोसळताही येत नाही. दाटून येतं बरंच काही, त्याला कोसळताही येत नाही. मलाही त्याच्यासारखं रितं होता येत नाही, मलाही त्याच्यासारखं रितं होता येत नाही. सोसाट्याच्या वाऱ्याने आवरतो तो स्वतःला, सोसाट्याच्या वाऱ्यानं आवरतो तो स्वतःला. बंद पापण्याआड मीही सावरतो स्वतःला, बंद पापण्याआड मीही सावरतो स्वतःला. परतून जातो पाऊस अन तोही घेतो माघार, बरसून जातो पाऊस आणि तोही घेतो माघार. मनातल्या ह्या द्वंद्वाशी मीही मानतो हार, मनातल्या या द्वंद्वाशी मीही मानतो हार, मीही मानतो हार. वाह वाह वाह, खरंच की पाऊस आणि मी अगदी सारखे, कारण दाटून त्यालाही येतं, दाटून मलाही येतं, त्यालाही कोसळता येत नाही, मलाही त्याच्यासारखं रिक्त होता येत नाही. खूप अप्रतिम गहिरे असे भाव या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये होते. पुढच्या एका कवितेमध्ये जीवन मार्ग गतिमान असावा या शीर्षकाखाली मंदा पडवेकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून. मंदा पडवेकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिलंय की धैर्याने चालावी वाट अवखळ जीवन मार्ग गतिमान असावा, धैर्याने चालावी वाट जीवन मार्ग गतिमान असावा, तिमिरातून तेजाकडे नेणारा सकारात्मक मार्ग त्यात दिसावा. वाह, तिमिरातून तेजाकडे नेणारा सकारात्मक मार्ग त्यात दिसावा. दया माया करुणी मनी वसवी, दया माया करुणी मनी वसावी, जगावे असे हे विश्वची माझे घर, जगावे असे हे विश्वची माझे घर, सेवाभाव कर्मातून व्हावी कीर्ती, सेवाभाव कर्मातून व्हावी कीर्ती, जशी वाहती नदीची निर्मळ धार, जशी वाहती नदीची निर्मळ धार, नदीची निर्मळ धार. तर जगावं असं की हे विश्वची माझं घर आहे. सेवाभाव आपल्या कर्मातून असावा, त्याची कीर्ती व्हावी आणि नदीच्या निर्मळ धारेसारखं आपण राहावं, असा खूप अनमोल असा संदेश या सुंदर आणि अप्रतिम अशा रचनेमध्ये होता. आणि श्रोते हो, यासोबतच पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये नागरत्ना कुर्तरकर मॅडम लिहित आहेत फोंडा गोवा येथून. नागरत्ना कुर्तरकर मॅडम यांनी फोंडा गोवा येथून लिहिले की भारताचे एक रत्न म्हणजे टाटा रतन, भारताचे एक रत्न म्हणजे टाटा रतन, हरवले ते आपल्यातून, हरपले दिव्य जगातून, हरवले ते आपल्यातून, हरपले दिव्य जगातून. तर रतनजी टाटा यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारी खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ प्रिया चौधरी मॅडम लिहित आहेत सोलापूर येथून. सौ प्रिया चौधरी मॅडम यांनी सोलापूर येथून लिहिले की मागे फिरून बघ एकदा सोडलेला गाव हा, मागे फिरून बघ एकदा सोडलेला गाव हा, परतीच्या पावलांनी तू खोडलेला गाव हा, परतीच्या पावलांनी तू खोडलेला गाव हा, अस्वस्थ भावनांच्या गर्दीत मनाचा होतो कोंडमारा, अस्वस्थ भावनांच्या गर्दीत मनाचा होतो कोंडमारा, नको विसरून जाऊ असा जोडलेला गाव हा, नको विसरून जाऊ असा जोडलेला गाव हा, जोडलेला गाव हा. वाह. तर पुढं जरी गेलास तरी मागे तू सोडलेला गाव पहा, तू परतीच्या पावलांनी खोडलेला गाव पहा, तू भावनांच्या गर्दीत मनाचा झालेला कोंडमारा पहा आणि तू हा जोडलेला गाव विसरू नको. असं सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ माधुरी म इनामदार मॅडम लिहित आहेत मिरज येथून. सौ माधुरी म इनामदार मॅडम यांनी मिरज येथून लिहिलंय, रश्मी किरणांची सोनझळाळी वसुंधरेवर कणाकणात सजली, रश्मी किरणांची सोनझळाळी वसुंधरेवर कणाकणात सजली, अथांग निळ्या गगनाची निळाई नितळ जलात अलगद भिजली. वाह. अथांग निळ्या गगनाची निळाई नितळ जलात अलगद भिजली, अश्विन महिना हा लोभसवाना नवनवीन उत्सवांना येई भरती, अश्विन महिना हा लोभसवाना नवनवीन उत्सवांना येई भरती, शरद पौर्णिमेला लक्ष्मी उतरेल, शरद पौर्णिमेला लक्ष्मी उतरेल, पाहण्यात चांदण्यात को जागरती, पाहण्यात चांदण्यात को जागरती, को जागरती. वाह वाह. आणि खरंच की अश्विन महिना हा खरंच खूप लोभसवाना असतो, सण उत्सवांना तिथे भरती येते. खूप अप्रतिम असं शब्दांकन होतं. आणि आई शीर्षकाखालील पुढच्या एका रचनेमध्ये मानसी जामसंडेकर मॅडम लिहित आहेत गोवा येथून.
आई या विषयाच्या अनुषंगानं वात्सल्य या शीर्षकाखाली मानसी जामसंडेकर मॅडम यांनी गोवा येथून लिहिलंय की आई सदोदित शैशवात गुरु, संस्काराची शाळा बालपणी सुरू. वाह! आई सदोदित शैशवात गुरु, संस्काराची शाळा बालपणी सुरू. आईचा पदर वात्सल्य ओलावा, ममता पाखर स्नेहार्द विसावा. आईचा पदर वात्सल्य ओलावा, ममता पाखर स्नेहार्द विसावा, स्नेहार्द विसावा. वाह! तर आई म्हणजे वात्सल्य, आई जी शैशवात गुरु असते, जी संस्काराची शाळा असते आणि आईचा पदर म्हणजे वात्सल्याचा ओलावा असतो. अप्रतिम अशा शब्दांकन असलेल्या या रचनेनंतर पुढच्या एका रचनेमध्ये उपेंद्र रोहनकर सर लिहित आहेत गडचिरोली येथून. उपेंद्र रोहनकर सरांनी गडचिरोली येथून लिहिलंय की हे देवी मा सांग तुझ्या पुरुष भक्तांना जागर करायला, हे देवी मा सांग तुझ्या पुरुष भक्तांना जागर करायला, स्त्रीच्या अब्रूचे धिंडवडे काढणाऱ्यांना जपायला. आम्हा स्त्रियांना तर रोजच धडे मिळतात कुटुंबात संस्काराचे, आम्हा स्त्रियांना तर रोजच धडे मिळतात कुटुंबात संस्काराचे. अरे माणसा मा कालीचा अवतार लावू नकोस घ्यायला, अरे माणसा मा कालीचा अवतार लावू नकोस घ्यायला, लावू नकोस घ्यायला. तर स्त्रीच्या अब्रूचे धिंडवडे काढणाऱ्यांना देवी माने सांगावं की कालीमाचा स्त्रिया या अवतार घेतील, त्यामुळं आपण जे आहे ते स्त्रीचा सन्मान केला पाहिजे. ह्या सुंदर सामाजिक संदेश देणारी सरांची ही अप्रतिम आणि सुंदर अशी रचना होती. पुढच्या एका रचनेमध्ये मृणालिनी बनगे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. मृणालिनी बनगे मॅडम यांनी पुणे येथून लिहिले रतनजी टाटा या शीर्षकाखाली की भारतभूवर जन्मले रत्न हुशार अन कर्तबगार, भारतभूवर जन्मले रत्न हुशार अन कर्तबगार, जगतात त्याचा प्रकाश माणुसकीचा तो निर्झर. वाह! जगतात त्याचा प्रकाश माणुसकीचा तो निर्झर, धरेवरचे कार्य संपले रतन स्वर्गाला निघाले, धरेवरचे कार्य संपले रतन स्वर्गाला निघाले. सरस्वतीचे प्रिय शिष्य हे देव स्वागताला उभे राहिले, देव स्वागताला उभे राहिले. वाह! तर रतनजी टाटा यांचा सन्मान करणारी खूप अप्रतिम सुंदर असे शब्दांकन असलेली मॅडमची ही रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये निवेदिता पाटील मॅडम यांनी लिहिले. निवेदिता पाटील मॅडम लिहित आहेत, उंच भरारी नभी घेते मन माझे फुलपाखरू, उंच भरारी नभी घेते मन माझे फुलपाखरू, विविधांगी भावनांनी भरते सांगा कसे आवरू, विविधांगी भावनांनी भरते सांगा कसे आवरू, तरळतात नवकल्पना सजतात स्वप्ने रंगीबिरंगी, तरळतात नवकल्पना सजतात स्वप्ने रंगीबिरंगी, वाटतात सगळी पूर्ण व्हावी नवऊर्जेचा रोज स्रोत यावा अंगी, नवऊर्जेचा स्रोत रोज स्रोत यावा अंगी, वाटतात सगळी पूर्ण व्हावी नवऊर्जेचा रोज स्रोत यावा अंगी, यावा अंगी. वाह. तर उंच भरारी नभी घेते मन माझे फुलपाखरू. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं. पुढच्या एका कवितेमध्ये कौशल या नावाने सर लिहितात. श्रीकांत पेटकर सरांनी कल्याण येथून लिहिलंय. श्रीकांत पेटकर सर कल्याण येथून कौशल नावाने लिहितात की काही काही नको आई तुझ्याकडून, सोबत माझ्या राहा मी बाळ लहान अजून. काही काही नको आई तुझ्याकडून, सोबत माझ्या राहा मी बाळ लहान अजून. काही काही नको आई तुझ्याकडून, सूर्य नदी धरती तुझ्यामध्येच दडून, सूर्य नदी धरती तुझ्यामध्येच दडून, तुझ्यामध्येच दडून. वाह. तर आईप्रती खूप सुंदर असे भाव व्यक्त करणारी सरांची ही रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ वर्षा अंगद मुंडे मॅडम लिहित आहेत वडवणी जिल्हा बीड येथून. सौ वर्षा अंगद मुंडे मॅडम यांनी वडवणी जिल्हा बीड येथून लिहिलं आहे की दूर क्षितिजाकडे पाहता क्षितिज सर करावा ध्यास, दूर क्षितिजाकडे पाहता क्षितिज सर करावा ध्यास, जाता पार करुणी डोंगर, जाता पार करुणी डोंगर, अस्ति मृगजळाचे ते भास, अस्ति मृगजळाचे ते भास, आपले जीवन ही असते असेच सुंदर एक मृगजळ, आपले जीवन ही असते असेच सुंदर एक मृगजळ, असे सतत शोध सुखाचा ते तर आपल्याच जवळ, ते तर आपल्याच जवळ. तर सुखाचा शोध घेण्यासाठी इतरत्र जाण्याची गरज नाही, ते आपल्या जवळच असते, असा सुंदर असा संदेश देणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये श्री माधव सुक्रिया गुरव सरांनी दे धक्का मार या नावानं जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा मुक्काम कवाड तालुका भिवंडी जिल्हा ठाणे येथून लिहिलंय. श्री माधव सुक्रिया गुरव सर लिहित आहेत दे धक्का मार या नावाने जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा मुक्काम कवाड तालुका भिवंडी जिल्हा ठाणे येथून की नवदुर्गेची करण्यास भक्ती दाखवली नाही रंगांची शक्ती, नवदुर्गेची करण्यास भक्ती दाखवली नाही रंगांची शक्ती, तरी चालेल नवरात्रात पण दाखवावी माणुसकीची भक्ती. वाह. माणुसकी पण दाखवावी माणुसकीची भक्ती, भक्तीने शक्ती मिळत असते हे विश्वासाने खरे होत असते, पण खोट्या स्वार्थी भक्तीने असले काहीच मिळत नसते, पण खोट्या स्वार्थी भक्तीने असले काहीच मिळत नसते. माणुसकीची भक्ती दाखवा असा सुंदर आणि अनमोल असा संदेश सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होता. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम लिहित आहेत अहिल्यानगर येथून. सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम यांनी अहिल्यानगर येथून लिहिले नारी शक्ती या शीर्षकाखाली की नारी असे तू ग नारायणी तूच विश्वाची आहे जननी, नारी असे तू ग नारायणी, तूच विश्वाची आहे जननी, नवनिर्मितीची तूच अवनी, तूच जगाची ग संजीवनी, तूच जगाची ग संजीवनी. संस्कारांचा पियुष कुंभ हा उधळती नित हर्षाचे फवारे, संस्कारांचा पियुष कुंभ हा उधळती नित हर्षाचे फवारे. सासर माहेरचा हीच सांकव, सासर माहेरचा हीच सांकव, जपती नाती गोती मनाशी सारे, जपती नाती गोती मनाशी सारे, मनाशी सारे. तर अशी ही नारी शक्ती खूप अप्रतिमरित्या मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.